नमस्कार मित्रांनो, आज थोडा वेगळा विषय घेऊन आलो आहे आणि वेगळा गावरान मेवा तुमच्यासमोर घेऊन मी आलो आहे. तर मित्रांनो बघू शकता, हे आपला वरी दिसतंय का तुम्हाला? तर तुम्हाला सविस्तर दाखवतो, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. बघा हे आपल्या इथं गावरान मेवा बघा किती पडलाय, बघा हे किती तुम्हाला बघा इथं दिसायला लागला आहे आपला गावरान जबरदस्त नंबर वन क्वालिटीचा गावरान मेवा, म्हणजेच आपलं गावरान बोर. हे बघू शकता कसं आहे क्वालिटीमध्ये. आणि ह्या का वरी पण बघा एकदम भारी बोर, काही लय मोठी नाही, परंतु खाली जर म्हणलं तर सगळे बोरच बोरं. हे बघू शकता, कोणीसुद्धा खाल्लेले नाहीत, वाळून गेले काही आणि काही आत्ता पडलेलेत, मी पाडलेत काही. हे बघू शकता. आणि ह्या काही मस्तपैकी किडकंसुद्धा नाही, बघू शकता इथं दिसतंय का तुम्हाला, किडकं कत्तही नाही. गोड म्हणताल तर एकदम नंबर एक. ही चव फक्त गावाकडंच खायला मिळते या. कुणाला खायचे असले तर या, सध्या सीझन चाललंय बोरीचं. तुम्ही बघू शकता किती सगळं पडलंय. आणि हा काही बोर फाट आहे. तर बघा, चला आता आपण दगड हाणून पाडू, तुम्हाला दाखवतो कसे दिसतात आणि नंबर वन क्वालिटी बोर कसे असतात ते. बघू शकता मित्रांनो, आपण दगड हाणून पाडलेत बोरं, तर वेचून तुम्हाला दाखवतो थोडेसे. हे बघू शकता मित्रांनो कसे आहेत बघा, कशी क्वालिटी बोराची, ही नंबर एक आणि ताजे ताजे बोरं हे बघू शकताय. तर मगाचं पण ताजंच होतं, हे पण ताजंच आहे, भारी एकदम बघू शकता. दुसरं भारी खायचे असले आपल्या गावाकडली भारी चव गावरान बोरं, ते बी आपल्या शेतातली गावठी, म्हणजे बारीक बारीक छोटे असतात ते खायचे तर आपल्याकडे या, सगळ्याला भेटून जातील. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. खायचे असले तर नक्की या बरं.